जेवणाची लज्जत वाढवणारी अप्रतिम भन्नाट चवीची लसूण खोबऱ्याची चटणी इथे तयार झाली आहे. एकदम इन्स्टंट झटपट होते आणि एकदम अप्रतिम लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आपण इथे झटपट अशी लसूण खोबऱ्याची चटणी बघतोय. त्यासाठी बघा कढई गरम करायला ठेवली आहे. त्याच्यामध्ये साधारण 1 चमचा जिरं घालून घेतलंय. मंद आचेवर आपल्याला हे जिरं एखाद मिनिट छान भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर भाजून झाल्यानंतर हे जिरं मी काढून घेते आणि त्याच कढईमध्ये आपल्याला 1 वाटी खोबरं घालून घ्यायचं आहे. आता मी इथे कमी प्रमाणात करत आहे, तुम्हाला जेवढ्या प्रमाणात करायचे आहे त्या प्रमाणात तुम्ही खोबरं कमी जास्त प्रमाणात वापरू शकता. इथे 1 वाटी खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. भाजत असताना अशा पद्धतीने हलवत राहायचं आहे, जेणेकरून त्या सर्व बाजूंनी छान भाजलं जाईल आणि खोबरं लगेच भाजलं जातं, त्यामुळे गॅसची फ्लेम मंद आचेवर ठेवून आपल्याला हे खोबरं भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं खोबरं आपलं छान भाजून झालेलं आहे. आता हे सगळे जिन्नस मी एका ताटामध्ये काढून घेते आणि त्यानंतर आपल्याला थंड झाल्यावर हे मिक्सरमध्ये घालून घ्यायचे आहेत. आता इथे मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये मी जे आपलं जिरं आहे भाजून घेतलेलं ते आणि खोबरं घालून घेतलेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला लसूण पाकळ्या घालून ही जी चटणी आहे ती तयार करायची आहे. ही लसूण खोबऱ्याची चटणी अगदी 2 ते 3 महिने आरामात टिकते आणि तुम्ही ही छान जेवणाबरोबर तर खाऊ शकता, त्याचबरोबर वडापावची चटणी म्हणूनही खाऊ शकता. ज्या आपण भाज्या भरवा भाज्या करत असतो त्या भाज्या भरताना ह्या चटणीचा तुम्ही उपयोग करू शकता. तुम्ही बघू शकता याच पद्धतीने मी त्यामध्ये 8 ते 10 लसूण पाकळ्या घातलेत. अर्धा चमचा इथे लाल तिखट घालून घेतलेला आहे. तुम्हाला ज्या प्रमाणात तिखट हवं असेल तर तुम्ही तिखट कमी जास्त प्रमाणात घालू शकता. त्यानंतर 1 ते 1.5 चमचा मी इथे काश्मीरी लाल तिखट घालून घेतलेला आहे. या काश्मीरी लाल तिखटामुळे या चटणीला भन्नाट रंग येतो आणि एकदम लालबुंद अशी ही लसूण खोबऱ्याची चटणी तयार होते. त्यानंतर याच्यामध्ये अगदी चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मिक्सरचं भांड्याचं झाकण बंद करून ही आपली लसूण खोबऱ्याची चटणी पल्स मोडवर आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीनं इथे आपली लसूण खोबऱ्याची चटणी परफेक्ट तयार झालेली आहे. रंग बघू शकता किती अप्रतिम आलाय आणि चवीलाही एकदम भन्नाट लागते. तुम्ही नक्की या पद्धतीने ही लसूण खोबऱ्याची चटणी एकदा करून बघा, खूप अप्रतिम लागते आणि अगदी इन्स्टंट ही लसूण खोबऱ्याची चटणी तयार होते. चला तर मग ही तुम्हाला इन्स्टंट होणारी लसूण खोबऱ्याची भन्नाट अशी चटणी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला ही लसूण खोबऱ्याच्या चटणीची रेसिपी आवडली असेल तर आपल्या Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या नवनवीन रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या छान छान नवनवीन रेसिपीज तुम्हाला ट्राय करून बघता येतील. चला तर मग रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा आणि त्याचबरोबर अशाच नवनवीन रेसिपींसाठी बघत राहा आपला Adishree recipe channel. Thank you.